Buldhana जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे नुकतीच यात्रा संपन्न झाली. या यात्रेमध्ये आमदार संजय कुटे यांचा हलगी आणि टाळ वाजवितानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. देहू येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर वारकऱ्याच्या रूपात आता आमदार संजय कुटे बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातील सोनोळा या गावी यात्रेनिमित्त भाजपा आमदार संजय कुटे हे आपल्या वेगळ्याच रूपात दिसून आलेत. आमदार कुटे यांनी गावामध्ये वारकऱ्यांसोबत काही काळ हलगी वाजविली तर काही काळ टाळ आणि मृदंग सुद्धा वाजविला. यावेळी आमदार कुटे हे वारकरी मंडळीसोबत अगदी तल्लीन झाले होते. याचा व्हिडिओ बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आमदार कुटे हे मंत्रिपदाच्या शर्यतीत असताना मात्र मंत्रिमंडळाच्या विस्ताराची वाट बघत आपला वेळ असा घालवीत असताना दिसत आहेत. तर कधी एखाद्या कार्यक्रमात संजय कुटे गाणी म्हणताना तर कधी यात्रेकरूंमध्ये सामील होऊन हलगी वाजविताना दिसत आहेत. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.